आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. खडकवासला धरण साखळीतील सर्वात मोठे धरण असलेल्या वरसगाव धरणाच्या भिंतीवर मंगळवारी रात्री महाकाय मगर आढळून आली. तातडीने वनविभागाला माहिती देण्यात आल्यानंतर बावधन येथील वन्य प्राण्यांचे रेस्क्यू करणाऱ्या पथकाने या मगरीला पकडून मूळ अधिवासात सोडलं आहे. वन विभाग आणि पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की वरसगाव धरणाच्या मुख्य भिंतीवर लोखंडी गेटजवळ गावातच 5 ते 6 फूट लांबीची पूर्ण वाढ असलेली मगर रात्री 8:30च्या सुमारास गस्तीवर असलेल्या राहुल जाधव आणि कुणाल कुराडे या कर्मचाऱ्यांना दिसली. त्यांनी बॅटरीच्या उजेडामध्ये मगर असल्याची खात्री केली. वरसगाव धरणाचे शाखा अभियंता विरेश राऊत यांनी घटनास्थळी धाव घेत तातडीने वनविभागाशी संपर्क साधला. वनविभागाचे वेल्हे तालुक्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी गोविंद लंगोटे यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थितीची पाहणी केली. बावधन येथील वन्य प्राण्यांचे रेस्क्यू करणाऱ्या पथकाला पाचारण केले. खडकवासला, पानशेत, वरसगाव या धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मगरी दिसून येत असल्याच्या तक्रारी परिसरातील नागरिक सातत्याने करत आहेत. खडकवासला धरणाच्या मागे काही वर्षांपूर्वी मगर आढळून आली होती. तसेच खानापूर येथील पाणवठ्याजवळ मगरीचे पिल्लू आढळून आले होते. आता वरसगाव धरणाच्या भिंतीवर मगर आढळून आल्याने धरण साखळीत मगरींचा अधिवास असल्याचं स्पष्ट झालंय. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.